आता काय नाही, ती
मुंबईला गेली.
काय करते गौरी?
ती मुंबईला गेलती की ना, काय काय आणले बघा.
काय नाही, मी आता मुंबईला गेलते का ना, आता मग अशी आले मी, थोडा वेळ झाला.
कधी आली मुंबईवरनं? हा, काय काय आणलं?
हा, तेच दाखवते आता मी सगळ्यांनी दाखवते युट्यूब फॅमिलीला. हो का, मी ही ना शाळेला जायला ही पाण्याची बॉटल आणली आणि माझ्या मावशीने ना हो का हा मला एक ड्रेस घेतलाय, खूप छान आहे हा मला.
होय, अयो, चांगला ड्रेस आहे की अगं, बघू.
हा मग
खूप सुंदर. लाईक अँड सबस्क्राईब
हा हा हा.
हा हो का, खूप छान आहे, हा बघू शकता तुम्ही. आणि ही ना ह्या ड्रेस वरती पॅन्ट घेतलेली आहे आणि ती पण खूप छान दिसते मला.
लाईक करा.
हम्म.
हा, आणि हा पण एक ड्रेस घेतलेला आहे पण
माऊ तुझी लयच माया करते.
हा मग माझी मावशी माझ्या खूप माया करते.
हा हा.
आणि हा पण एक घेतलाय, हा जीन्स वरती घेतलाय.
अयो. हम्म, हम्म.
आणि ना मी तुम्हाला एक फ्रॉक दाखवते माझी. माझी फ्रॉक खूप सुंदर आहे, सगळे लाईक सबस्क्राईब करते युट्यूब फॅमिली फ्रॉक ही फ्रॉक बघून.
<laughs>
हे बघा
होय,
कसली छान आहे.
तुम्हाला पाहिजे तर लाईक करा.
चांगला फ्रॉक आहे की अगं.
ही ना माझ्या अक्षय दादाने मला फ्रॉक घेतलेली आहे, छान दिसते का?
होय.
सगळ्या युट्यूब फॅमिलीने कमेंट करून सांगा,
हं, छान आहे, छान आहे. हा, हा, हा. छान दिसते फ्रॉक.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
करायला विसरू.
<laughs>
चला बाय बाय.
धन्यवाद. Bye bye
धन्यवाद.
bye bye.
<laughs> लगेच बाय बाय.
Cut करा की.
काय लगेच कट कर.
आणखी हा आहे पण दाखवायचा आहे.
<laughs>
आणि हा बघा, हे माझ्या भावाने मला ह्या चिप्सचा पुडा दिलेला आहे.
हा
आणखी हे ना हे केळीचे चिप्स दिलेले आहे.
हा. होय.
हा, आणि हा मला क्रॅक जॅक बिस्किट पुडा खूप आवडतो म्हणून हा मला क्रॅक जॅकचा बिस्किट पुडा दिलेला आहे.
हं,
आणखी हे फरसाण दिलेले आहे, खूप छान.
हं, हा, कसलं फरसाण आहे?
हे वय हे शेवचं फरसाण आहे, मला खूप आवडतं ते पण.
लसूण फरसाण. ही कोण आहे? ह्याचा ओळख, ह्याची ओळख सांग की.
हा तर माझा भाऊ आहे आणि हा माझा माऊ आहे आणि हा माझ्या मामाचा मुलगा.
भाव आहे काय? हा.
ही तर खूप चॅप्टर आहे.
आणि ही ही कोण आहे?
ही तर माझ्या मामाची मुलगी आहे.
हा
हा, ती पण आलती माझ्यासोबत, पण तिला ना युट्यूब फॅमिली सोबत तिला शेअरच करू वाटत नाही म्हणून ती कधीच युट्यूब फॅमिलीवर येत नाही.
हा हा
आणि हा पण मला पार्ले बिस्किटचा पुडा दिलेला आहे.
हा.
हा
चांगला पार्ले.
हा, आणि हा मारी गोल्ड दिलेला आहे.
मारी गोल्ड बी आणलाय का?
हा, सगळं दिलंय मला त्यांनी, लय माया करतो तो माझ्यावर.
होय. बर, या ह्या वर्षी कितवीला आहे?
ह्या वेळेस ना मी आता सहावीला जाते आणि पुढच्या वर्षी ना मी आळंदीला जाणार आहे कीर्तन शिकायला.
होय. पुढच्या वर्षी, ह्या वर्षी नाही का?
नाही, ह्या वेळेस नाही जाणार मी, पुढच्या वर्षी जाणार आहे आता.
हम्म. अभ्यास करते का?
हा, आणि हा मी अभ्यास करते.
आई वडिलांना त्रास वगैरे देत नाही ना?
नाही, आणि माझे आई वडील पण माझ्या खूप प्रेम करतात, माझ्यावर सगळेच प्रेम करतात.
हम्म. हम्म.
माझे मामा तर ना माझ्यावर खूप प्रेम करतात.
हां. कोण? तुझे व्हिडिओ बनते ते.
हा हा व्हिडिओज करतायत ते, व्हिडिओज बनवतायत. आणि हे पण बघा कसलं छान आहे ना हे.
<laughs> हा, काय आहे ते?
हा हे ना हे केळीचे चिप्स आहे.
पॉपकॉर्न, केळी चिप्स.
हा खूप छान आहे.
हा.
मला सगळं दिलंय माझ्या भावाने, आणखीन कशाचीच कमी पडून दिलेली नाही. आणि तो एक पण दाखवायचं राहिलंय तुम्हाला, ते ना माझ्या बहिणीसाठी आणि माझ्या आईसाठी घेतलंय.
हा.
हे बघा, हे कानातलं आहे आणि खूप छान आहे.
काय आहे?
हे बघा, हे कानातलं, हे ना हे माझ्या बहिणीसाठी घेतलंय मी.
हा, आईसाठी घेतलंय. हा, बहिणीसाठी.
माझी एकदम मोठी बहीण आहे. हा, ती बहिणीसाठी घेतलंय.
आईसाठी काय आणलं?
हे कोण, हे कानातलं छान आहे का?
अयो, मस्त आणलंय.
असं सर्व सर्वांनी युट्यूब फॅमिलीने कमेंट करून सांगा की हे कानातलं माझ्या आईसाठी कसं आहे आणि कसं नाही.
छान आहे, छान आहे. हा. हा.
हा, thank you, bye bye.
हा.
आता एवढ्या व्हिडिओसाठी उद्याच्याला आपण बोलूया. Bye bye bye.
<laughs>